नमस्कार, मी प्राध्यापक मनीषा राऊत. आज आपण गाभारा ही कुसुमाग्रजांची कविता पाहणार आहोत. खऱ्या अर्थानं आजच्या समाजाला, आजच्या सामाजिक परिस्थितीला वाचा फोडणारी ही कविता आहे. गाभारा म्हणजे मंदिराचा जो गाभारा आहे त्यात देव नाही आणि गाभारा महत्त्वाचा आहे. गाभारा सलामत तो देव पचास, अशा प्रकारचं एक वक्तव्य कवी या कवितेत करून जातात. बघा कवी काय म्हणतात. दर्शनाला आलात या, दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही. दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही. गाभारा आहे, गाभारा आहे, चांदीचा मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्याच्या झालर आहे, त्यांचंही दर्शन घ्यायला काही हरकत नाही. वाजवा ती घंटा, वाजवा ती घंटा आणि असे इकडे या, वाजवा ती घंटा आणि असे इकडे या. पाहिलात तो रिकामा गाभारा, पाहिलात तो रिकामा गाभारा. नाही तसं नाही, एकदा होता तो तेथे. नाही तसं नाही, एकदा होता तो तिथे. काकडा आरतीला उठायचा, काकडा आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर 12ला जेवायचा. 2 तास वामकुशी घ्यायचा. सारं काही ठीक चाललं होतं, सारं काही ठीक चाललं होतं. रुपयाच्या राशी माणिक मोत्यांचे ढीग पडत होते पायाशी. रुपयाच्या राशी माणिक मोत्याचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ, दक्षिण दरवाजाजवळ मोटारीचे भोंगे वाजत होते, मंत्रजागर गाजत होते. रेशमी साड्या, टेरींचे सूट समोर दुमडत होते. बँकेतील हिशोब हरिणीच्या गतीनं बागडत होते. सारं काही ठीक घडत होते, हवे तसे. सारे काही ठीक घडत होते, हवे तसे. पण एका दिवशी आमचं दुर्दैव, पण एका दिवशी आमचं दुर्दैव, उत्तर दाराजवळ अडवलेला कुणी एक भग्न महारोगी, उत्तर दाराजवळ अडवलेला कुणी एक भग्न महारोगी तार स्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या, बाप्पाजी बाहेर या. आणि काकडा आरतीला पहाटे आम्ही पाहतो तो गाभारा रिकामा. आणि काकडा आरतीला पहाटे आम्ही पाहतो तो गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे, पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे. परत कदाचित येईलही, परत कदाचित येईलही, पण महारोग्यांच्या वस्तीत तो राहिला असेल, पण महारोग्यांच्या वस्तीत तो राहिला असेल तर त्याला पुन्हा प्रवेश द्यावा की नाही, तर त्याला पुन्हा प्रवेश द्यावा की नाही याचा विचार करावा लागेल.
आमच्या ट्रस्टींना याचा विचार करावा लागेल. आमच्या ट्रस्टींना जयपूरला पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, जयपूरला पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या. तसं म्हटलं तर गाभाऱ्याचंच महत्त्व अंतिम असतं, तसं म्हटलं तर गाभाऱ्याचंच महत्त्व अंतिम असतं. गाभारा सलामत तो देव 50, गाभारा सलामत तो देव 50. या ठिकाणी आजची जी तात्कालीन परिस्थिती आहे, आजची जी सामाजिक परिस्थिती आहे, ती सुद्धा यावर ते भाष्य करायला भाग पाडते. आजही आपण हेच करत आहोत किंवा आपल्या सभोवताल आपल्याला हेच दिसत आहे. देवळात जाऊन दक्षिणा देणं, देवळात जाऊन आपण अतोनात दान करून येतो, परंतु गरीबाला ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत आपण खरंच पोचतो का? आणि मग जे जे या मंदिराचे जे ट्रस्टी असतात, जे पुजारी असतात, यांच्या पोटापाण्याची व्यवस्था आपण करून देत असतो. या ठिकाणी या कवितेमध्ये जो पुजारी असेल, जो त्या मंदिराचा रखवालदार असेल, त्याचं तो अभिव्यक्त झालेला आहे की या मंदिरामध्ये सध्या देव नाही आहे. कारण झालं असं की या मंदिरात पूर्वी देव राहत होता, मंदिरात देवाची मूर्ती होती, सगळं काही यथासांग सागर संगीत पार पडत होतं, कुणाला कशाची कमी नव्हती, सगळं काही व्यवस्थित आणि सुरळीत चालू होतं. परंतु दुर्दैवानं त्या मंदिराच्या गाभाऱ्यातून मूर्ती आता गायब झालेली आहे. मग तरीसुद्धा पुजारी सांगत आहे, या इथे या आणि इथे येऊन तुम्ही गाभाऱ्याचं दर्शन घ्या, कारण इथे सोन्याच्या समया आहेत, हिऱ्याच्या झालर आहेत आणि चांदीचे मखरसुद्धा आहेत, त्याचंही दर्शन तुम्ही घेतलं तरी चालेल. तसं वास्तविकता गाभारा फार महत्त्वाचा असतो. तो भाविक भक्तांना सांगत आहे, या इथे घंटी वाजवा आणि या इकडे बघा, हा असा इथे या ठिकाणी देव उभा राहायचा, या ठिकाणी तो खात पीत होता, सकाळी काकडा आरतीला व्यवस्थित उठायचा, वामकुशी घेत असे आणि परत संध्याकाळची आरती होत असे. असा सगळा दिनक्रमच्या गतीने दौडत होते, सगळं काही सुरळीत आणि व्यवस्थित सुरू होतं. परंतु एक दिवस दुर्दैव, आमचं दुर्दैव असं की एक दिवस उत्तर दरवाजाजवळ एक भग्न महारोगी आला आणि तो जोराने ओरडला, किंचाळला, त्याने अर्थ हाक केली, त्याने टाहो फोडला, बाप्पाजी बाहेर या. आणि बघतो तो काय, दुसऱ्या दिवशी काकडा आरतीला आम्ही गेलो त्यावेळेस मूर्ती तिथे नव्हती. मग आता मूर्ती त्या भग्नवस्तीत गेलेली असेल, आम्ही पोलिसात वर्दी दिलेली आहे, कदाचित तो वापस येईलही, परंतु आम्ही आता विचार करत आहोत तो त्या वस्तीमध्ये राहून आलेला असेल, महारोग्यांच्या वस्तीमध्ये राहिल्यामुळे त्याला परत मंदिरामध्ये प्रवेश द्यायचा की नाही यावर ते ट्रस्टी विचार करत आहे. आणि तसं तो सांगतो की आमची जयपूरला दुसऱ्या मूर्तीसाठी चौकशीसुद्धा सुरू आहे, तसा पत्रव्यवहार ट्रस्टींनी केलेला आहे. आता या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, तो म्हणतोय की गाभाऱ्याचं दर्शन घेतलं तरी चालेल, खरं अंतिम सत्य हा गाभारा आहे असंही तो विधान करतो. आणि पुढे तो सांगतो की अगर गाभारा सलामत तो मूर्ती 50, देव 50. याचाच अर्थ असा होतो की देव जो आहे हा मानवनिर्मित आहे आणि तो तिथे ती मूर्ती त्या रूपात ती बसवलेली आहे, तिची प्राणप्रतिष्ठापना केलेली या भटब्राह्मणांनी केलेली आहे. आणि खरंच जर तसं असतं तर ती जी मूर्ती आहे किंवा मग आता नवीन मूर्ती बोलवण्याचा जो घाट घातलेला आहे, हे सगळं जे अवडंबर आहे, हे सगळं जे कर्मकांड आहे, हे कुठेतरी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण यावर विचार, मनन व चिंतन करणार नाही तोपर्यंत ही भोदूगिरी अशी सुरू राहणार आहे किंवा हे जी अंधश्रद्धा आहे, समाजाला लागलेला एक प्रकारचा पडलेला हा विळखा आहे किंवा एक प्रकारची लागलेली जी कीड आहे, यातून आपण कधीही बाहेर येऊ शकणार नाही. म्हणून आपण आता तरी जागं व्हायला हवं आणि या गोष्टीचा विचार, विनिमय, चिंतन, मनन करून त्यावरती योग्य अशा प्रकारचं कार्यवाही करणं आपल्याला गरजेचं आहे. देव मंदिरात नसतो, देव माणसामध्ये आहे, तो तुमच्या आमच्यामध्ये आहे, आपल्या कल्याणामध्ये तो देव सामावलेला आहे, असा एक संदेश कवी आपल्याला या कवितेच्या माध्यमातून देऊ इच्छितात. अशा प्रकारे या कवितेचा सारार्थ आपल्याला बघता येईल. तुम्हाला मी सांगितलेलं, समजवलेलं जर समजत असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा. कविता आवडत असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पुढील जी कविता आहे किंवा एखादा मौलिक असा पाठ्यांश आहे तो आणायला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.